Hello and welcome to guys, आज आपण पाहत आहोत SR Sharad Raut या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत आहे. फायनली गाईज, आज आपण जात आहोत गणपती बघण्यासाठी पण आणि आणण्यासाठी पण. चला तर पाहूया व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर पाहूया व्हिडिओ. तर फायनली आपण इथं येऊन पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये इथे वेगवेगळ्या कलरच्याच नाही तर वेगवेगळ्या आकाराने आणि वेगवेगळ्या कलरच्या पण इथं मूर्ती आहेत. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकतात. फायनली इथं 1 फुटापासून ते जवळपास 10-15 फुटापर्यंत इथं मूर्त्या होत्या. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. इथं वेगवेगळ्या कलरच्या नाही तर वेगवेगळ्या आकाराच्या पण नाही तर वेगवेगळ्या साईजच्या पण सुद्धा मूर्त्या होत्या. तर इथं फायनली मित्रांनो आपल्याला कळणं सुद्धा गेलं की इथली मूर्ती तर कोणची बुक करावं. तर इतक्या बखळ इथं मूर्त्या होत्या की बखळच्या बखळ. चला म्हणलं जवळपास आपण सगळ्या मूर्त्या तुम्हाला दाखवावं. तर बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. फायनली आज आणखीन पण इथलं काम चालूच होतं. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये इथं चालूच होतं काम. आणखीन पण इथं इतक्या बखळ मूर्त्या होत्या की याच्यातली कोणची बुक करावं ती सुद्धा कळणं गेलं. तरी आज गणपती बसणार होता मित्रांनो, तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. तरी पण या इथल्या माणसांचं काम चालूच होतं. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकतात. इथे जवळपास 15-15 फुटापर्यंत जवळपास मित्रांनो मूर्त्या होत्या. या व्हिडिओमध्ये पाहू शकतात तुम्ही. इथे वेगवेगळ्या कलरच्या नाही तर वेगवेगळ्या आकारांच्या देखील मूर्त्या होत्या. तुम्ही याला ह्या व्हिडिओमध्ये डबल डबल सांगतो मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. इथल्या लोकांच्या कलासाठी आणि मित्रांनो कलरसाठी मित्रांनो एक तर लाईक तर बनते मित्रांनो. बघू शकता या व्हिडिओमध्ये आणखीन पण इथलं काम थांबलेलं नव्हतं. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो त्या एवढ्या गणपतीमधला आपल्याला एक गणपती पसंत आलेला तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. ते गणपती म्हणजे हेच आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. थोडाफार गणपतीचा कलर वगैरे चेंज केला आणि लगेच मित्रांनो फायनली आपण लगेच हा बुक करून टाकला आहे गणपती. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता मित्रांनो. हा इथला कलर गिलर देणं झाला की मित्रांनो आपण आपल्या वाहनामध्ये बी ठेवलेला आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. फायनली हे आहे मित्रांनो लालबागचा राजा. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता मित्रांनो, जवळपास 10,500चा आहे मित्रांनो. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो असेच असेच व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलेले आहेत, तर मित्रांनो जाऊन पाहू शकता. तोपर्यंत धन्यवाद.